Nashik द्वारक्यात प्रेम प्रकरणातून रक्तरंजित हल्ला, तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. Nashikच्या द्वारका परिसरातील गोदावरी हॉटेलजवळ रात्री प्रेम प्रकरणाच्या वादातून एका तरुणावर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सुमित सुखाराम राखपसरे, वय 28, राहणार पंचवटी असे मृत तरुणाचे नाव असून आरोपींनी त्याच्या पोटात व पाठीवर चाकूने वार केले. जखमी अवस्थेत सुमितला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते, मात्र उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर संतप्त नातेवाईकांनी मुंबई नाका पोलीस ठाण्याबाहेर मोठी गर्दी करत संताप व्यक्त केला. ओमकार गायकवाड व मोईन सय्यद या दोघांनी संगनमत करून हल्ला केल्याचा आरोप असून मुंबई नाका पोलिसांनी दोन्ही संशयितांना ताब्यात घेतले आहे. तक्रारीनुसार आरोपींनी आधी रिक्षाची चावी काढून घेत सुमितवर चाकूने हल्ला केला. हल्ला थांबवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तक्रारदारालाही मारहाण करण्यात आली. मुंबई नाका पोलिसांनी दोघांविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. याबाबतची अधिक माहिती मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी दिली आहे. Star 1 Maharashtra Newsसाठी इरफान पठाण, Nashik.
28/12/2025 रोजी रात्री 9:30 ते 10 वाजेच्या सुमारास नागसेनवाडीमध्ये पंचवटीमध्ये राहणारा इसम इथे जी महिला होती तिच्यासोबत त्याचे अनैतिक संबंध आहेत. हे त्या मैताच्या बाबतीत या आरोपी नंबर 1ने माहिती तिच्या नवऱ्याला दिली. या कारणावरून तो मैताचा जो मयत आहे तो आणि हा आरोपी नंबर 1 गायकवाड यांच्यामध्ये वाद उपस्थित झाला. तेव्हा त्याचा साथीदार आणि हा गायकवाड यांनी ती रिक्षा आणलेली होती त्याची चावी काढून घेतली आरोपी नंबर 2ने आणि या गायकवाडने त्याच्याकडील चाकूने त्याला भोसकलं. तो जखमी झाल्यावर नातेवाईकांनी त्याला सह्याद्री हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं. तिथे उपचार चालू असताना तो मयत झाला. त्याबाबत खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. जे मारणारे 2 आरोपी आहेत ते रात्रीच अटक केलेले आहेत आणि त्यांची आता कस्टडी घेऊन आम्ही पुढील तपास करणार आहोत. यामध्ये आणखी कोणाचा सहभाग आहे याबाबत तपास करून जे आरोपी निष्पन्न होतील ते देखील आम्ही अटक करणार आहोत.
अनैतिक संबंधातून हा खून झालेला आहे का?
हा, एक विवाहित महिला होती, तिच्याशी अनैतिक संबंध होते असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावरून हा घटना घडलेली आहे.
त्यामुळे किती महिलांना आरोपी करण्यात आले?
ते 2 आरोपी आता पुरुष अटक केलेले आपण. तपासामध्ये जे निष्पन्न होईल ते आरोपी आपण त्याच्यात अटक करणार.